बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. नाशिक येथील काळाराम मंदिराजवळ एका समाजकंटकाने दोन समाजात तेढ निर्माण होईल असे पत्रक काढून व अशांतता पसरवण्याचा प्रकार केल्यामुळे नाशिक शहरात दलित समाजातर्फे निषेध व्यक्त केला. या घटनेचे पडसाद पिंपळनेर शहरात पसरले. पिंपळनेर शहरातील दलित समाजाबरोबर सकल S T, S C, O B C, Matang, Lokkranti Sena व आदिवासी समाजातर्फे व बाबा फ्रेंड सर्कल ग्रुपतर्फे या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. तर एस टी स्टँड जवळ पाऊण तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी समाजकंटक मग तो कोणत्याही समाजाचा तरी शासन हे झालंच पाहिजे. यावेळी विविध मान्यवरांनी आपल्या भाषेतून घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी एकच साहेब बाबासाहेब, भारतीय संविधानाचा विजय असो व मनुवादी संस्कृतीच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. यावेळी पिंपळनेर सटाणा रस्ता व पिंपळनेर सामोडे रस्त्यावर पाऊण तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी पोलीस ठाण्याचे पी एस I Chaure यांना निवेदन देऊन समाजकंटकांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. आंदोलन शांततेत पार पडले. निवेदन स्वीकारल्यानंतर पोलीस खात्याने रस्ता सुरळीत करून आंदोलन शांततेत पार पडले.
घटना घडली. त्या घटनेत एक पॉम्पलेटवर लिहिलं होतं की महार, मातंग आणि चर्मकार या समाजाने मंदिरात प्रवेश करू नये. आता हे मॅटर झालं. हे मॅटर झाल्यानंतर नाशिकमध्ये आंदोलन छेडलं होतं. आंदोलन छेडल्यानंतर एक गोष्ट कळाली एक गोष्ट कळाली की तिथं सांगण्यात आलं की हा जो विषय आहे, या विषयामध्ये हा जो पोरगा आहे, ज्याचा फोटो आहे, तो फोटो त्या पोराचा नाही, म्हणजे तो त्या पोराचा आहे पण त्याचा काही संबंध नाही. आणि ही घटना खरी आहे. ज्या त्या पॉम्पलेटवर ज्या पोराचा फोटो आहे त्याचा काही संबंध नाही. पण हे जे कोणी केलं आहे तो मनुवादी, हा एकच मनुवादी नाही तर पूर्ण महाराष्ट्रात मनुवादी आहेत. गावागावात, खेड्या खेड्यात, परिसरामध्ये मनुवादी आहेत.
साठी आमची पूर्ण संघटना इथे आज निषेध करण्यासाठी व्यक्त झालेली आहे. जो प्रकार आज घडला आहे त्यासाठी आम्ही जो संघटना जी चालवतो त्याच्यात सगळे जाती धर्माला घेऊन एकत्र आम्ही चालवतो. मला फक्त एक उदाहरण द्यायचंय सगळ्यांना. जे घरात कोणी एखादा व्यक्ती सिरियस असतो तेव्हा आपल्याला आपण त्याला जेव्हा ब्लड देतो तेव्हा विचारलं जात नाही का की तो कोणत्या रक्ताचा ब्लड आहे, कोणत्या रक्ताला आपण देतोय? तेव्हा तर आपण त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा का तुम्ही डॉक्टरांना विचारत नाही? अरे तुम्ही जातीवादी किड्यांनो, किडा हा एक प्रकारचा डोक्यातून काढा. तुम्ही विचारा रक्तदान देताना की तो कोणत्या जातीचा धर्माचा आहे, हा तुम्ही विचारतात का? त्यासाठी सगळ्यांनी ना आम्ही निषेध करतोय, जाहीर निषेध, निषेध. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
असताना या मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी आमच्यासारख्या अनुसूचित जाती, याचा स्पष्ट अर्थ होतो आम्हाला राखीव म्हटलेले, आम्हाला जपणाऱ्या जातींच्या विरोधात हे जे काही षडयंत्र रचलेले, अशा या मनुवादी विचारांचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. का म्हणून तुम्ही आम्हाला माणूस जगू देत नाही? माणूस म्हणून जगण्याचा आम्हाला अधिकार नाही का? जर आम्हाला या भारत देशाच्या संविधानाने जो हक्क दिलेला आहे, स्वातंत्र्याचा हक्क, फिरण्याचा हक्क, देवळात जाण्याचा हक्क, तो हिरावून घेणाऱ्या
काल दलित समाजासाठी ज्यांनी काळाराम मंदिर खुलं केलं होतं नाशिक येथे, या नाशिक शहरामध्ये काही समाजकंटकांनी नव्हे तर मनुवादी जी वृत्ती आहे या मनुवादी वृत्तीने या ठिकाणी कोणाला तरी लावून हे असं पत्र की ज्याच्यावर त्या धर्माचा उल्लेख केला जातो किंवा यांना फूस लावणारा कोण आहे किंवा या देशामध्ये आता सर्व समाज बांधव एकत्र गुण्या गोविंदाने नांदत आहेत, कोणताही समाज समाजाविरुद्ध नसताना आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर या राम मंदिरा शेजारी जर अशी घटना घडवली जात असेल, याचा जो छडा लावला पाहिजे की नेमकं हे पत्रक छापणारा कोण, त्याला प्रवृत्त करणारा कोण, त्याच्या मागचा बोलवता धनी कोण, त्याला पाठिंबा देणारे कोण आहेत, हे शोधून काढलं पाहिजे. आणि ज्या बाबासाहेबांनी हा संपूर्ण देश त्यांच्या लेखणीने चालतो, त्यांच्या संविधानाने चालतो आणि जी पेशवाई होती भव्य मागे भूतकाळात जी पेशवाई होती ती पेशवाई ज्या पद्धतीने या लोकांवर अन्याय करत होती त्याच पद्धतीने लिखाण त्या पत्रकामध्ये केले गेलेलं आहे. ही अतिशय निंदनीय बाब आहे की जे समाज सुधारक महात्मा फुले असतील, महात्मा फुले नंतर आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असेल, शिवाजी महाराजांनी बारा पगड जातींना एकत्र घेऊन या देशात राज्य केलं, त्यांनी भेदभाव केला नाही. पण या देशामध्ये जर संपूर्ण आता निवडणुका झाल्यानंतर तीन पंचवार्षिक नंतर जर या देशामध्ये पुन्हा हा डोमकावळा जर या जातीवृत्तीमध्ये उफाळून येत असेल, पुन्हा देश अशांततेकडे नेण्याचा प्रयत्न करणारी वृत्ती असेल, या वृत्तीचा मी माझ्या पिंपळनेर तालुका माळी समाजातर्फे त्यांचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे या घटनेचा यांचा बोलवता धनी यांना विशेष करून पोलीस खात्याने लवकर अटक केली पाहिजे, त्यांच्या मागचा मास्टर माइंड शोधून काढला पाहिजे, कारण तो एकटा ती वृत्ती करणार नाही. त्याचा फोटो का छापला गेला याच्या मागचंही काही कारण असू शकतं. त्याच्यावर ज्या पत्रकावर लोगो आहे तो कुठेतरी एक विशिष्ट धर्माचा आहे, म्हणजे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ही विघ्न संतोषी किंवा ही मनुवादी वृत्ती पुन्हा फोफावते आहे. या मनुवादी वृत्ती असेल किंवा हे जे समाजकंटक असेल यांचा मी पिंपळनेर साक्री तालुका माळी समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि यांना.
हा जो विषय आहे की कुठेतरी पत्रकाचा विषय आला आणि एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला आणि संविधानाला संविधानाला काळीमा फासण्याचा आणि त्या समाजावर अन्याय अत्याचार करण्याचा हा षडयंत्र कुठेतरी उघडकीस आला. आणि म्हणून सर्वप्रथम या साक्री तालुक्यातून आणि संपूर्ण धुळे जिल्ह्यातून या घटनेचा आम्ही आदिवासी समाज संघटना असतील किंवा संपूर्ण भारतीय समाज असेल, सर्वप्रथम या घटनेचा आम्ही निषेध करतो. जर का कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिली असती तर आज आपण या रस्त्यावर उतरलो नसतो. कारण प्रत्येकाला माणूस म्हणून जगण्याची जर का कधी कोणी संधी दिली असेल आणि माणूस म्हणून जर कधी जगायला कोणी शिकवलं असेल तर ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं संविधान. आणि आज एक कोणाच्या तरी म्हणण्यानुसार हा समाज कोणाच्या आडी येत नाही किंवा कोणाच्या याच्या कोणाच्या कार्यामध्ये दखल देत नाही, कोणताही समाज असेल, परंतु भारतामध्ये जगत असलेला सगळा O B C, N T, O B C, N T, S C, N T सगळा जो समाज आहे हा समाज म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितला आणि त्याच समाजाला जर का अशी.
बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा, Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.